मराठवाड्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. मनोज जरांगेंची तब्येत खालवत चाललेली असल्यानं मराठवाड्यातलं वातावरण तापलंय. विशेष म्हणजे मराठवाड्यात सुरू झालेली मराठा आरक्षणाची धग आता राज्यभरात पसरत चाललेली आहे. गेल्या वर्षभरात मराठवाडा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू कसा बनला आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
मराठवाडा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू बनला आहे. त्यातच छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आरक्षणाचा सर्वाधिक प्रभाव आपल्याला पाहायला मिळाला. याच मराठवाड्यातून पहिल्या मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात झाली होती. तर कायगाव येथे मराठा आरक्षणासाठी काकासाहेब शिंदे या नावाच्या तरुणाने आत्महत्या केल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरात उमटले होते. त्यानंतर देखील वेळोवेळी संभाजीनगरमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनं, उपोषणं आणि निदर्शने झाली. याच संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू असताना त्यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या केंद्रबिंदू ठरलेल्या मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मराठा आरक्षणाची धग कायम पाहायला मिळाली.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आणि उपोषण गेल्या वर्षभरापासून आंतरवली सराटीत सुरू आहे. या दरम्यान झालेल्या अनेक आंदोलनांची धग ही केवळ मराठवाड्यातच नाही तर राज्यभरात पोहोचली. विशेष करून बीड जिल्ह्याला या आंदोलनाची धग सर्वत्र सहन करावी लागली. या धगीपासून जिल्ह्यातील राजकीय नेतेही वाचू शकले नाहीत. यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांना बजरंग सोनवणे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. यानंतरच येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक नेते हे मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्कात असल्याचे दिसून आलेले आहे. तशा त्यांनी भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. आता याचा किती फरक हा येणाऱ्या पक्षांना पडतो आणि निवडणुकीचे काय परिणाम होतात हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
मराठा आरक्षण हा मराठा समाजासाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. मनोज जरांगे पाटील समोर आले आणि त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली एकवटला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा समाज हा महाविकास आघाडीच्या बाजूने दिसून आला, तर आता विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात. आता याच विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांची काय भूमिका असणार आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण मराठा हा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा मतदार म्हणून ओळखला जातो आणि तो ज्याच्या मागं एक गठ्ठा उभा राहील त्याचा विजय जवळपास निश्चित मानला जातो.
प्रमुख राजकीय पक्षांनी जर मराठा उमेदवार दिला आणि मराठा समाजामध्ये जर मतांची विभागणी झाली तर मात्र इथला आमदार कोण होणार याचं चित्र काहीसं वेगळं असेल. परंतु जरांगे पाटलांनी सूचना केली आणि जर मराठा समाज एकाच उमेदवाराच्या मागं उभा राहिला तर मात्र त्याचा विजय निश्चित मानला जातोय.
तो लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 8 लाख इतका जो मराठा समाज आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आहे महायुतीच्या उमेदवारांना जो आहे लातूरसह मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी जो आहे तो फटका बसलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा जो जरांगे पॅटर्न जो आहे तो पॅटर्न मराठवाड्यामध्ये चाललेला आहे, त्यामुळं महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना मोठा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर लातूर शहराचा, लातूर जिल्ह्याचा जर विचार केला आपण, लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराला जो मोठा फटका बसलेला आहे, त्यामुळं महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत डॉक्टर शिवाजी काळगे यांना मोठं मताधिक्य पडलेलं आहे. त्याचबरोबर येत्या विधानसभेच्या काळामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेवर आता मराठा बांधव अवलंबून आहेत. मनोज जरांगे पाटील स्वतः उमेदवारी जाहीर करणार का किंवा ज्या उमेदवारांना पाडायचं आहे किंवा मराठा बांधवांना काय आदेश देणार आहे त्यावरती जी आहे येत्या विधानसभेची जी रणनीती आहे ती आखली जाणार आहे. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये, येत्या विधानसभेमध्ये हे पाहणं महत्त्वाचं आहे की जरांगे फॅक्टर हा कितीपत चालणार आहे आणि कुणाची सरशी होणार आहे.
परभणी लोकसभा दरम्यान राज्य पातळीवर ओबीसी नेता हा चेहरा असलेले महादेव जानकर यांना परभणीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्याचं कारण म्हणजे एकत्रित आलेला मराठा समाज. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाज एकत्रित आल्याने जानकर यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. बडे बडे नेते, खुद्द प्रधानमंत्री मोदी देखील येथे सभेसाठी आले होते, परंतु त्याचा काहीच फायदा झालेला दिसून आला नाही. लोकसभेसाठी संजय जाधव यांना सहजच विजयाची प्राप्ती झाली होती आणि त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील राहुल पाटील हे परभणीचे शिवसेनेचे उमेदवार असतील आणि त्यांनाही मराठा असल्यामुळे मनोज जरांगे फॅक्टर हे काम करून त्यांना विजयी होतील अशी चर्चा जिल्ह्यामध्ये देखील आहे.
मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा पेटलेला आहे आणि त्याचाच परिणाम हिंगोली जिल्ह्यातही पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील अनेक तरुणांनी जे आहे ते मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर अनेक भागांमध्ये, अनेक गावखेड्यांमध्ये मराठा आरक्षणासाठी आंदोलने, मोर्चे, त्याचबरोबर रास्ता रोको देखील करण्यात आले होते. मनोज जरांगे पाटील यांनी हिंगोलीच्या डिग्रस कराळे येथे मोठी सभा घेतली होती आणि या सभेला अभूतपूर्व अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली होती. महाराष्ट्रात सर्वात जास्त गर्दी या मनोज जरांगे पाटील या कराड डिग्रस या सभेमध्ये झाली होती. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीला सुरुवात केली होती. त्या शांतता रॅलीला देखील मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमधून हिंगोली जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली होती. अनेक रस्ते हे जाम झाले होते. त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे हिंगोली लोकसभेवर याचा परिणाम दिसून आला होता आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील मराठा फॅक्टर आणि जरांगे फॅक्टर हे दिसून येणार का, यांचा परिणाम दिसून येणार का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
मराठवाड्यातील प्रमुख जिल्हा म्हणून जालना जिल्ह्याची अशी ओळख आहे. आपण बघू शकतो की या जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यात अगोदर जे मराठा आंदोलन सुरू झालं, अनेक वर्षापासून या ठिकाणी मराठा आरक्षणाची मागणी केली जाते आणि याच जालना जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो शालिनीताई पाटील असेल, अण्णासाहेब जावळे असेल यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभं करण्यात आलेलं होतं. आरक्षणाच्या आंदोलनाचं लोण आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलं. त्याच जालना जिल्ह्यात या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे लोकसभा निवडणुकीतही मोठा परिणाम झालेला आहे. आपण बघू शकतो की मराठवाड्यातला सर्वाधिक मतांनी निवडून येणारं जे जालन्याचं लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून सर्वाधिक मतांनी केंद्रीय मंत्री जे रावसाहेब दानवे हे निवडून येईल अशी आशा असताना सुद्धा त्यांना या ठिकाणी मोठ्या मताने पराभव पत्करावा लागला. तसाच परिणाम या जालना जिल्ह्यामध्ये आता भोकरदन विधानसभा असेल, बदनापूर विधानसभा असेल, जालना विधानसभा असेल, घनसावंगी विधानसभा असेल आणि परतूर विधानसभा असेल, या मतदारसंघातही मोठ्या प्रमाणात आपल्याला आता बघायला मिळणार आहे. आपण बघू शकतो की या मतदारसंघातून बबनराव लोणीकर असेल, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे जे ज्यांचा पराभव झाला त्यांचा मुलगा संतोष दानवे असेल, त्याचबरोबर भाजपचे आमदार या ठिकाणचे नारायण कुचे असेल, यांना सुद्धा मोठा या ठिकाणी आता विधानसभेत या मराठा आरक्षणाच्या रोषाला सामोरे जाण्याचा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की संपूर्ण मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जर मराठा आरक्षणाचा या ठिकाणी जर परिणाम जर झाला असेल तर तो संपूर्ण जालना जिल्ह्यात झालेला आहे. त्यामुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत सुद्धा या मराठा आरक्षणाचा प्रभावाचा या ठिकाणी परिणाम आपल्याला बघायला मिळालेला आहे.